नमस्कार मित्रांनो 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 शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये खरीप हंगामामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, ही भरपाई किती जिल्ह्यामध्ये वाटप होणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळेल याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, ऑगस्टमध्ये मराठवाड्यात बीड व लातूर, परभणी या तीन जिल्ह्यात नुकसान झालेल्या चार लाख बेचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस हेक्टर बाधित क्षेत्रासाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सहा लाख नऊ हजार शेतकऱ्यांना सहाशे तीन कोटी त्रेचाळीस लाख पंच्याण्णव हजार रुपये वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. याशिवाय सप्टेंबरमध्ये लातूर जिल्ह्यात नुकसान झालेल्या तीन लाख अठ्ठावन्न हजार सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांच्या दोन लाख ब्याऐंशी हजार चारशे अठ्ठावन्न हेक्टर क्षेत्रासाठी तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख रुपये वितरित करण्याचा शासनाचा निर्णय हा समावेश आहे. यामध्ये ऑगस्टमध्ये बीड जिल्ह्यात नुकसान झालेल्या ऐंशी हजार शेतकऱ्यांच्या चाळीस हजार एकशे साठ हेक्टर क्षेत्रासाठी चोपन्न कोटी बासष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये, लातूर जिल्ह्यात तीनशे सव्वीस शेतकऱ्यांच्या एकशे पंचावन्न हेक्टर क्षेत्रासाठी एकवीस लाख रुपये, तसेच सप्टेंबरमध्ये नुकसान झालेल्या परभणी जिल्ह्यात पाच लाख एकोणतीस हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांच्या नुकसान झालेल्या चार लाख दोन हजार एकशे तेवीस हेक्टर क्षेत्रासाठी पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपये वितरित करण्याचा सरकारने निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. सरकारकडून आज दिवसभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बावीस हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. जून महिन्यात सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी बावीस हजार पाचशे ते छत्तीस हजार रुपये शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा केले जाणार आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा नुकसान भरपाई के वाय सी केली असेल तरच पैसे मिळतील. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकाचे नुकसान झाले होते. ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांसाठी सरकारने मदत जाहीर केली आहे. राज्यातील सात जिल्ह्यांमधील जवळपास दहा लाख शेतकऱ्यांना नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. ही मदत लवकरच शेतकऱ्यांना खात्यात मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आठशे चौदा कोटी रुपयांची पीक विमा भरपाई. पात्र जिल्हे पहा. दोन हजार तेवीस चोवीसमधील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. राज्यातील एक लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांच्या खात्यात आठशे चौदा कोटी रुपये जमा होणार आहेत, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा आणि चंद्रपूर या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मिळाली नव्हती, पण आता राज्य सरकारने भरपाईची रक्कम विमा कंपनीला दिली आहे. ही रक्कम एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये एवढी आहे. या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती उद्यापासून ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे, असे कृषी विभागाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे.
नगर या जिल्ह्यात सर्वाधिक सातशे तेरा कोटी रुपये मिळणार आहेत. नाशिक जिल्ह्यात शेतकऱ्यांना सहाशे छप्पन कोटी रुपये, जळगाव जिल्ह्यात चारशे सत्तर कोटी रुपये, कोल्हापूर जिल्ह्यात दोन कोटी सहासष्ट लाख रुपये, सातारा जिल्ह्यात सत्तावीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये आणि चंद्रपूर जिल्ह्यात अठ्ठावन्न कोटी नव्वद लाख रुपयांची भरपाई देण्यास मंजुरी दिली आहे. आतापर्यंत पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाई अनुदान जमा करण्यात आले आहे. कृषी विभागाने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आधार संमती दिली नाही त्या शेतकऱ्यांनी तातडीने द्यावी, त्या शेतकऱ्यांनाही अनुदान लगेच दिले जाईल. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. सरकारकडून आज दिवसभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बावीस हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. या डिसेंबर महिन्यात सर्व शेतकऱ्यांनी हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा केले जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजना नुकसान भरपाई के वाय सी केली असेल त्यांना हे पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो, के वाय सी केली नसेल तर के वाय सी करून घ्या, कारण के वाय सी शिवाय नुकसान भरपाईचे पैसे मिळणार आहेत, नाहीतर मिळणार नाही.